दंडवत प्रणाम. मायबापो, चार वेद आहेत: ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद आणि अथर्ववेद. हे वेद, वेदाचं म्हणणं आहे की नास्ति नास्ति न हेत परमास्ति, म्हणजे आम्हाला परमेश्वर काय आहे माहीत नाही, असं वेदाचं म्हणणं आहे. आणि वेदाचे चार मंत्र आहेत: अहम ब्रह्मास्मी, अयमात्मा ब्रह्म, प्रज्ञान ब्रह्म आणि तत्वमसी, अशी चार महावाक्य म्हणलेले आहे त्याच्यात. तर हे वेद, तर ह्या वेदाचा जो अभ्यास आहे तो पूर्वीपासून आपण करत आलेलो आहोत. आणि त्यातून आपण त्याचे जे कर्मकांड आहेत ते कर्मकांड आपण आचरत आलेलो आहोत पहिल्यापासून. तर त्या कर्मकांडातून आपण बाहेर निघायला पाहिजे. आणि वेद हे असं सांगण्यात येतं आहे की वेदच म्हणतात की आम्ही परमेश्वरापर्यंत आम्ही जाऊ शकत नाहीत. आणि गीतेत देखील श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं आहे की माझी प्राप्ती वेदानं होत नाही. नाहम वेदैर्न तपसा न दानेन च वेदानं माझी प्राप्ती होत नाही, नाहम वेदैर तपानं होत नाही आणि नाहम वेदेन तपसा न दानेन चज्य, यज्ञ केल्यानं होत नाही आणि दान केल्यानं होत नाही. आणि पुन्हा एका ठिकाणी म्हणतात ते वेदेषु यज्ञेषु तपस्सु चैव दानेषु यत्पुण्यफलं प्रतिष्ठम आतेति तत्सर्वमिदं विदित्वा योगी परमस्थान मुपेती चार्जुन. योगी म्हणजे परमेश्वराचं चिंतन करणारा माणूस नाही का, हे वेदाच्या, यज्ञाच्या, तपाच्या, दानाला उलंडून पुढं जातो, असं श्रीकृष्ण महाराज म्हणलेलं आहे. म्हणून आपण त्या आणि पुन्हा श्रीकृष्ण महाराजांनी दुसऱ्या अध्यायात अर्जुनाला उपदेश देताना म्हणले, अर्जुना त्रैगुण्य वेषयोदा निस्त्रैगुणो भव अर्जुना. ते वेद हे त्रिगुणात्मक आहेत, तू गुणातीत हो, निस्त्रैगुणो भव अर्जुन, निर्द्वंद हो, नित्य सत्वस्थ हो आणि आत्मवान हो, असं श्रीकृष्ण महाराजांनी सांगितले. आणि या दुसऱ्या अध्यायात ते काय म्हणतात की यावानर्थ उदपाने सर्वता संप्लुतोदके तावान सर्वेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानता. जसे उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यामध्ये सगळीकडे पाणी आटून जाते आणि एखाद्या डबक्यात पाणी असते, यावानर्थ उदपाने सर्वता संप्लुतोदके. आणि ज्यावेळेस मग पाऊस पडतो आणि जिकडं तर त्या ज्यावेळेस एखादा बोर असतो उन्हाळ्यात आणि त्या बोराला पाणी असते, बाकी दुसरीकडं सगळीकडं आटलेलं असते, त्यावेळेस त्या बोराचं एवढं महत्त्व असते की ते बोरावर सगळे तुटून पडतात त्या बोरवर. तर परंतु ज्यावेळेस पाऊस पडतो आणि जिकडं तिकडं पाणीच पाणी होतं आहे, त्यावेळेस त्या बोराची म्हणजे त्या पाण्याची हा पंपाची म्हणजे त्या बोरची आपल्याला किती किंमत राहते? काहीच किंमत राहत नाही. त्याप्रमाणे ते श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना, यावानर्थ उदपाने सर्वता संप्लुतोदके, जिकडं तिकडं पाणीच पाणी झाल्यानंतर यावानर्थ उदपाने संप्लुतोदके तावान सर्वेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानता. तर त्याप्रमाणे जिकडं तिकडं पाणी झाल्यावर जेवढी त्या एकट्या बोरची किंमत राहते, काहीच किंमत राहत नाही त्या बोरला. त्याप्रमाणे एखाद्या माणसाला जर ब्रह्मज्ञान झालं, परमेश्वराचं ज्ञान झालं, तर त्याला वेदाची काहीच गरज नाही. तर असं श्रीकृष्ण महाराजानं आपल्याला दुसऱ्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे मायबाप हो. त्यामुळं म्हणून आपण देवतेची भक्ती करण्यापेक्षा, वेदाचं पठण करण्यापेक्षा, तप करण्यापेक्षा, दान तर ठीक आहे, परंतु यज्ञ करण्यापेक्षा, यज्ञाचं तर श्रीकृष्ण महाराजांना सांगितले, संत ज्ञानेश्वर महाराजांना बी सांगितले की यज्ञ जरी केला, तुम्ही स्वर्गात प्राप्त झाले तर तरीही ते तर भुक्ता स्वर्ग लोकमिशालम शून्य पुण्य मारते लोकमिशाली, पुण्याची पावटी सरते आणि इंद्रपणाची ओटी उरते आणि येऊ लागते माघारी मृत्यूलोक, असं संत ज्ञानेश्वर देखील म्हणतात. त्याप्रमाणे आपण त्याच्या नादी न लागता आपण परब्रह्म परमेश्वराची प्राप्ती, परमेश्वराची ज्ञान करून घेणं आवश्यक आहे, असे माझे मत आहे. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.